Ranjita आणि शिवा दहावीपर्यंत एकाच वर्गात शिकत होते आणि तेव्हाच त्यांच्यात घट्ट मैत्री होऊन प्रेम वाढले. दहावीची परीक्षा झाल्यानंतर रंजिताच्या घरच्यांनी दोन हजार तेरामध्ये तिचे लग्न चिनू नावाच्या मुलासोबत लावून दिले. मात्र ती या लग्नामुळे खुश नव्हती. परंतु घरच्यांसाठी तिनं प्रियकराला विसरून नवऱ्यासोबत सुखी संसार करायचं ठरवलं. परंतु या नवरा बायकोचं कधीच जमलं नाही. दोघांमध्ये नेहमी छोट्या छोट्या कारणांवरून भांडणं व्हायची, पण नवरा नेहमी तिला समजून घेत. तेव्हाच रंजिताला दिवस गेले आणि तिनं एका मुलाला जन्म दिला. बाळ आयुष्यात आल्यानंतर दोघंही नवरा बायकोने सुखात आनंदी संसार करण्याचा प्रयत्न केला. दोनच वर्षात बायकोला परत दिवस गेले. तिनं एका मुलीला जन्म दिला आणि परत दोन वर्षांनंतर तिनं अजून एका मुलाला जन्म दिला. आता रंजिता आणि चिनू तीन मुलांचे आईवडील बनले होते. असेच भरभर वर्ष निघून जात होते. नवऱ्याच्या तसेच मुलांच्या व्यापात रंजिता राहू लागली होती. रोज त्याच त्याच गोष्टींना ती कंटाळली होती. तेव्हाच अचानक एक दिवस तिला फोन आला. आपले दहावीचे वर्ग मित्र मैत्रिणी गेट टुगेदर करत आहेत, आपल्याला सगळ्यांना एकदा भेटायचं आहे. रंजिताही घरी राहून खूप कंटाळली होती, म्हणून नवऱ्याला विचारून ती माहेरी आपल्या शाळेत गेट टुगेदर करण्यासाठी गेली. गेट टुगेदर दरम्यान रंजिताची तिच्या शाळेतील मित्रासोबत म्हणजेच शिवासोबत पुन्हा भेट झाली. विसरलेलं प्रेम पुन्हा समोर आले होते. त्यांच्या या भेटीनंतर या दोघांचे प्रेम प्रकरण नव्यानं सुरू झाले होते. रंजिता आता विसरली होती की तिचं लग्न झालं आहे आणि तिला तीन मुलं आहेत. आपल्या वैवाहिक जीवनाला ती खूप कंटाळली होती, म्हणून प्रियकरासोबत जुने दिवस ती जगू लागली. त्याचेही तिला वारंवार फोन यायला लागले. प्रेमाच्या गप्पा गोष्टी ते करू लागले. आता रंजिता त्या भेटीनंतर नेहमीच आपल्या प्रियकराला भेटायला जाऊ लागली, तर कधी शिवा देखील रंजिताला गुपचूप भेटायला येऊ लागला. त्यांचं प्रेम इतकं वाढलं की रंजिताला आता आपल्या नव्या प्रियकरासोबतच आयुष्य जगावंसं वाटू लागलं. या गेट टुगेदरनं मात्र रंजिताचं आयुष्य पूर्णपणे विचलित झाले होते. ती आता चाळीस वर्षांची होती. तिचा नवरा नोकरी करत असल्यानं नेहमीच कामांमध्ये व्यस्त असायचा, म्हणून त्यानं कधीही बायकोवर संशय घेतला नाही. तिच्या घरात आता तिचा बारा वर्षांचा मोठा मुलगा साईकृष्णा, दहा वर्षांची मुलगी मधुप्रिया आणि आठ वर्षांचा मुलगा गौतम राहत होते. सुखी आणि छोटं कुटुंब होतं त्यांचं, हसून खेळून राहणारं. परंतु जेव्हापासून बायको पहिल्या प्रियकराला भेटून आली होती तेव्हापासून या बायकोला तिचा नवरा आणि तिचे हे तीन मुले डोळ्यात खटकत होते. आपल्याला नेहमीच यांच्याच पुढे पुढे करत राहावं लागेल. नवरा मात्र कामाला बाहेर निघून जातो. मला नेहमीच घरात हाऊसवाईफ म्हणून राहावं लागेल.
माझ्या भावना, माझं प्रेम सगळं काही विसरून मी लग्न केलं होतं. परंतु आता जर माझा प्रियकर मला असंही स्वीकारायला तयार असेल तर मी स्वतःचा विचार का करू नये? रंजिता आणि शिवा दोघंही आता लग्न करून एकत्र राहण्याचा विचार करत होते. परंतु शिवाला रंजिताचे मुले नको होती. त्यांचं नातं खूप पुढे गेलं होतं. दोघंही बाहेर भेटून एकमेकांचे सुख अनुभवत होते. परंतु असे चोरून लपून किती दिवस भेटायचं? आता आपण लग्न करू, एकत्र संसार थाटू. तू तुझ्या नवऱ्याला व तुझ्या मुलांना सोडून कायमचं माझ्याकडे ये, असे शिवा आपली प्रेयसी रंजिताला म्हणू लागला. तिलाही आता शिवाच हवा होता. तिलाही तिचा नवरा, तिचा संसार, तिचे मुलं नको होते. परंतु असं पळून प्रियकराकडे कसे जाणार? आईवडिलांना समजलं तर आपले नाव खराब होणार. म्हणून नाव खराब न करता या सगळ्यांचा काटा काढायचं, त्यांना मार्गातून बाजूला करायचा निर्णय रंजिताने घेतला. तिने आपल्या निष्पाप तीन मुलांना व नवऱ्याला मारून टाकण्याचा निर्णय घेतला. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता रंजिताने प्रियकर शिवाला तिच्या या निर्णयाची माहिती देखील दिली. कायम सोबत राहण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल, तो देखील तिला म्हणाला. आणि शिवाने देखील रंजिताच्या कटात तिला साथ दिली. त्या दिवशी नवरा चिनू, रंजिता व त्यांची तीनही मुले जेवण करायला बसली. कदाचित त्यांना माहिती नव्हतं की आज त्यांच्या आईनं त्यांच्यासाठी जेवणात अमृत नव्हे तर विष मिळवलं होतं. बायकोने जेवणाचं ताट तयार केलं होतं. आज तिनं स्वादिष्ट जेवण बनवलं होतं आणि जेवणातच दह्यामध्ये विष मिसळून ठेवलं होतं. तीनही मुलांनी थोडंसं जेवण करून ते दही खाऊन घेतलं. परंतु नवऱ्यानं जेवण केल्यानंतर दही खाणार तोच त्याला ऑफिसमधून फोन आला आणि दही न खाताच तो घाईघाईनं ऑफिसच्या कामासाठी निघून गेला. पण त्यांच्या तीनही मुलांनी ते विषारी दही खाल्ले होते, म्हणून त्यांच्या मुलांची तब्येत बिघडू लागली. मुलांची आई मात्र टेन्शनमध्ये गेली, कारण नवरा तर तसाच ऑफिसला निघून गेला होता. आता जर मुलांना काही झालं तर आरोप सगळा आपल्यावरच येणार, असा विचार करत तिने देखील पोटदुखीचं नाटक करायला सुरुवात केली. नवरा जेव्हा ऑफिसवरून घरी आला तेव्हा समोरील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तीनही मुले त्यांची बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर खाली पडलेली होती आणि बायको रंजिता देखील आपलं पोट खूप दुखत आहे अशी तक्रार नवऱ्याकडे करत होती. मुलांना असे बघून नवरा खूप घाबरला. त्याने घाईघाईत आपल्या मुलांना व आपल्या बायकोला हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांच्या तीनही मुलांना मृत घोषित केले आणि डॉक्टरांनी लगेचच पोलिसांना ही बातमी दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. कौटुंबिक वादामधून नवऱ्यानंच आपल्या मुलांना व आपल्या बायकोला विष खायला दिले असावे असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जाऊ लागला.
नवरा बायकोचे भांडण होत होते, त्यांचे पटत नव्हते म्हणूनच असे कृत्य केले असावे अशी सगळीकडे चर्चा सुरू झाली. रंजिता सुद्धा नवऱ्यावरच आरोप करू लागली. परंतु पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर रंजिताचे सगळे दावे खोटे असल्याचे पोलिसांनी सगळ्यांनाच सांगितले. विष दिल्यानंतरही मुले जगू नये म्हणून त्यांचा गळा दाबून मृत्यू करण्यात आला आहे असे पोलिसांनी रिपोर्ट वाचून सांगितले. जेवणातून यांना विष देण्यात आलं होतं. नवऱ्यानं मात्र दही खाल्लं नव्हतं म्हणून तो वाचला. कसून चौकशी केल्यानंतर बायकोने तिचा गुन्हा कबूल केला. पोलिसांना रंजिताची योजना आणि या घृणास्पद कृत्यामागील तिचा हेतू समजला. तिचा पूर्ण प्लॅन ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हैदराबाद येथील अमीनपूरमधून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी तीन मुलांच्या हत्या प्रकरणी त्यांच्या आईला व तिच्या प्रियकराला अटक केली आहे. पतीला सोडून प्रियकरासोबत नवीन जीवन सुरू करण्यासाठी तिने पोटच्या तीन मुलांची निर्घृणपणे हत्या केल्याचे उघडकीस आले आहे. मुलांच्या हत्येच्या प्रकरणात दोघांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे. मित्रांनो, आपण नेहमीच ऐकतो की एक आई आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते, त्यांची काळजी घेते, त्यांच्यासाठी जीव द्यायलाही ती तयार असते. पण तेलंगणातील या आईनं जे केलं त्याने सगळेच हादरले आहेत. या आईने आपल्या प्रियकरासाठी आपल्या पोटच्या रक्ताच्या तीन मुलांना विष देऊन संपवलं आहे, फक्त आणि फक्त शारीरिक गरजांसाठी. हसता खेळता संसार तिनं उद्ध्वस्त केला. स्वतःच स्वतःचं आयुष्य आणि स्वतःचा संसार उद्ध्वस्त करू नका मित्रांनो. आपला नवरा, आपले मुले, आपलं कुटुंब असं तोडू नका. भूतकाळ विसरून आपलं आयुष्य नव्यानं सुरू करा. आपला संसार थाटा. वाईट गोष्टी केल्या की त्याची शिक्षाही नक्कीच मिळते. या आईनं तिच्या मुलांना मारलं आणि आज त्याची शिक्षा तिला नक्कीच मिळेल तुरुंगात राहून. पण त्या नवऱ्याचं काय? त्याने निस्वार्थपणे आपल्या बायकोवर प्रेम केलं, आपल्या मुलांसाठी जगला, राब राब राबला आणि आज त्याचं पूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं. अनैतिक संबंधांमुळे संसार नेहमीच तुटतात हे मात्र विसरू नका. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.